आंबेगाव पोलीस स्टेशन, पुणे शहर. मोटरसायकल चोरी करणा-या तीन आरोपींना केले जेरबंद. दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर व पोलीस स्टाफ असे पेट्रोलिंग करीत असताना जांभूळवाडी तळाव शेजारून आंबेगाव गावठाणाकडे तीन संशयित इसम जात असताना दिसल्याने त्यांच्या थांबवून त्यांचे नाव व पत्ता विचारला असता त्यांचे नाव नरेंद्र सुखदेव झुरंगे, वय वर्ष एकोणीस, राहणार खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सुयश सुळे दुधाळ, वय वर्ष एकोणीस, राहणार खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. प्रज्वल गंगाधर टिळेकर, वय वर्ष एकोणीस, राहणार खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. सदर इसमाकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकली आंबेगाव तसेच भारतीय विद्यापीठ हद्दीमध्ये चोरी केल्याने असे असल्याचे समजले. सदरबाबत आंबेगाव पोलीस स्टेशन येथील एक व भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन येथील तीन गुन्हे असे चार गुन्हे उघडकीस आणले आहे. सदर आरोपीकडून गुन्ह्यातील चोरी केलेले चार मोटरसायकल व सदरचे गुन्हे करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल अशा एकूण दोन लाख रुपये किमतींच्या पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, पुणे शहर श्री मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गजानन चोरमोले यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस उपनिरीक्षक रतिकांत कोळी तसेच पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हणमंत मासाळ, निलेश जमदाडे, बापू भिंगरे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, प्रमोद भोसले, नितीन कारतुडे, योगेश जगदाळे, सुभाष मोरे, हरीश गायकवाड, अजय कामटे, ज्ञानेश्वर चित्ते, राकेश टेकवडे, शिवाजी पाटोळे तसेच कॉप्स चोवीस मार्शलचे दीपक गायकवाड, दत्तात्रय मेंगाळ, सागर खंडाळगे, किरण कांबळे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.